शिंगाली. आणि हे बघा इकडे दोन रावशे आहेत आणखीन. हे बघा अजून दोन रावशे आहेत इकडे. ही बघा रावशी, हे बघा रावशे बघा. हे बघा अजून एक रावशी येते. ही बघा अजून दोन रावशे आहेत वाटते इकडे. हे बघा अजून दोन रावशे आहेत. ती बघा पुढे पण आणखीन रावशे येते. ही बघा पुढे पण रावशे आहे. हे बघा रावशे बघा रावशे. बाबा मग किती रावशे आहेत या? किती
अजून सोडवायच्या आहेत एक वर सात आहेत.
म्हणजे हे एक कोर सात म्हणजे किती एकोणतीस रावशे आहेत या. आणि तिकडे अजून सोडवायचे आहेत ते बघा, म्हणजे दोन कोरच्या आसपास रावशे आहेत आपल्याला. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो आजचा ब्लॉग काही खास असणार आहे, कारण आज आपण जात आहोत खोल समुद्रामध्ये रावस मासेमारी करायला. रावस मासेमारी करण्याची वेगळीच मजा असते. रावस मासेमारी करायला आपल्याला खोल समुद्रात जिथे लाटा येतात ना मोठमोठ्या, तिथे जायला लागतं. तर मी तुम्हाला आज प्रत्यक्षात आपल्या बाणकोट खाडीच्या मुखाजवळ कशी रावस मासेमारी केली जाते तर तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणार आहे. तर जाऊन आपण बघूयात रावस मासेमारी कसे करतात आणि आपल्याला काय काय मच्छी भेटते. रावस मासेमारी झालेला रावस तर भेटतातच, आणखी दुसरे मासे पण भेटतात आपल्याला. तर जाऊन आपण प्रत्यक्षात बघू. तर चला मित्रांनो.
हो, जय श्रीराम.
तर बघा आपण आहे ना आता रावस मासेमारी जी जाली असते ना ती लावायला सुरुवात करतो आपण. बघा, काकांनी लावायला सुरुवात केली आहे. आणि हे बघा खूप मोठमोठ्या लाटा पण येतात तिकडे. आपण पहिली रापण लावायला घेतली आहे. हे आपल्या दोन रापणे आहेत. हे बघा बुच्चू बघा, हे जी रावस मासेमारी जी जाली असते ना ही, या जालीला कारगिल असं म्हणतात.
ही जी जाळी असते ना ती खूप फास्ट लावायला लागते, कारण आपल्याला बघत मोठमोठ्या लाटा बघायला भेटत असतील. ही बघा समोर एक लाट येते मोठी. आणि ही बघा आपली पहिली रापण आहे ना ती संपली आहे. ही बघा काकांनी निशाणी उडवली. तर आता ना आपण आपली रावस मासेमारीची जी जाळी असते ना ती लावून झालेली आहे. आपण बघितलं बाणकोट खाडीच्या म्हणजे मुखातून आपण जाळी लावायला सुरुवात केली. ते आता अर्धा एक तासाने ना जाडे जाळी आहे ना ती खाडीमध्ये टाकेल, तेव्हा आपण ओढायला घेणार आहोत. तर त्याला आपण बघूया काय काय मासे भेटतात. तर रावस भेटतातच, अजून दुसरे कुठले मासे भेटतात ते आपल्याला समजेलच. तर आपण अर्ध्या तासाने ओढायला घेऊया, तुम्हाला प्रत्यक्षात दिसेल की रावस मासेमारी कशी केली जाते. चला तर ही बघा आता ना पहिली रापण आपण ओढायला घेतोय. ही बघा रावशी, बघा रावशी, ही बघा अजून एक आहे. हे बघा लागोपाठ दोन लागल्यात. हे बघा अजून दोन, हे बघा अजून दोन रावशी लागल्यात. हे बघा अजून एक आली, आणखीन एक लागली. तिकडे बघा एक ढोमा आलाय तिकडे. पटापट पटापट तीन रावशी लागले आपल्याला. हे बघा इकडे. आणि अजून एक रावशी येते, ती बघा दिसत असेल तुम्हाला पुढे आहे ना. हे बघा बुजाजवळ आणखीन एक रावशी आहे, ती बघा. इकडे ककरा पण आहे, इकडे रावशी पण आहे आणखीन एक. ही बघा, ही बघा इथे पण आणखीन एक रावशी आहे. ही बघा मोठी रावशी आहे. आता पटापट पटापट रावशी लावायला लागली. ती बघा आणखीन एक इरंग आला, इरंग म्हणजे ढोमा असतो ना मोठा, तो आलाय.
सिद्धू बरोबर इकडे.
आता पटापट रावशी लागायला लागली.
हा.
इकडे बघा रावशी, ती बस रावशी आहे इकडे, तिकडे शिंगाली पण आहे. पटा पटापट रावशी लागला आहेत. हे बघा रावशा, बघा रावशी. ती बघा अजून एक रावशी. हे बघा पटापट पटापट लागलेत रावशी. बापरे, अशा रावशा लागायला पाहिजे पटापट पटापट. ही बघा अजून एक रावशी बारकी. बघा तर पटापट पटापट रावशी लागली. अशी रावशी लागलेली पाहिजे, मजा येते खूप रावशी बघायला पण आणि ओढायला पण जाल. हे बघा एवढा रावशा भेटला तर तिथे आहेत. ही बघा अजून एक मोठी रावशी आली तिकडनं. हे बघा रावशी पटापट पटापट येतात आहेत. ही बघा अजून एक रावशी पाण्यामध्ये. ही बघा रावशी आहे का गेरशी आहे? बघूया काय आहे. गेरशी आहे, गेरशी. तिकडे शिंगाली पण आहे देवा पुढे. इकडे आपले बाबू मामा आहेत ना, तर रावशी सोडवत आहेत. हे बघा हातामध्ये रावशी दाखवून ते सोडल्याच्या नंतर. ही बघा, ही बघा, ही बघा रावशी आली अजून एक. हे बघा रावशी. ती बघा आणखीन एक रावशी आली. ती बघा रावशी आणि ककरा पण आलाय. पटापट पटापट रावशी लागतात आहेत. इकडे बघा बाबू काका आहेत ना, मासे सोडवतात. बघा रावशे. ती बघा आणखीन एक रावशी आली आहे. ती बघा खालती पण रावशी आहे मोठी. ती बघा आणखीन एक रावशी, लागोपाठ दोन आले अजून. ही बघा आणखीन एक रावशी, तिसरी रावशी. ककरा आलाय, ककरा. शिंगाली आली ना ती, शिंगाली आहे तिकडे. ती बघा रावशी आली का? ही बघा रावशी आली. कोणाचंच लक्ष नव्हतं, लवकर रावशी मासामध्ये होती. ही बघा अजून एक रावशी आली. बापरे, बघा अजून एक, अजून एक पाठोपाठ लगातार तीन आल्यात ना,
हो, दगड तीन ककरा आली.
पटापट पटापट तीन आल्यात अजून. असे दोन दोन तीन तीन पटापट आल्या, मजा येते ओढायला. ककरा आलाय, ककरा. इकडे पण ककरा आहे. गोबरा आलाय, गोबरा.
कोबरा आला असता तर दाखवला असता, असं दाखवलं असं मोठा कोबरा आला मग.
ते काका हे बघा मासे सोडवतायत इकडे, रावशी आहेत ना ते सोडवतायत. ए ही बघा रावशी, उचल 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 उचल. ही बघा आता रावशी गेली असती. ही बघा अजून एक रावशी आली, अजून एक रावशी. अहो खेकडा, खेकडा गेला. ही बघा रावशी अजून एक, आणि खेकडा पण. अरे खेकडा गेला वाटते ना, आय गेला ना. आया बघा बारीक खेकडा आणि हे पण आली, रावशी पण आली. ही बघा अजून एक रावशी. आणि आपल्याला मस्त पटापट पटापट रावशा बघायला भेटतात आहेत. शिंगाली. आणि हे बघा इकडे दोन रावशा आहेत आणखीन. हे बघा अजून दोन रावशे आहेत इकडे. ही बघा रावशी, हे बघा रावशे बघा.
ही बघा अजून एक रावशी येते. ही बघा अजून दोन रावशी आहेत वाटते इकडे.
हा? ना असं आपण जाऊ, ते दाखवलं की चला ते आज
हे बघा अजून दोन रावशी आहेत. ती बघा पुढे पण आणखीन रावशी येते. ही बघा पुढे पण रावशी आहे. या पाट लगातार पटापट पटापट रावशा लागल्या. ते बघा अजून एक. अरे वा, असे रावशी भेटले ना तर मजा येते रापण ओढायला पण. ही बघा अजून एक रावशी. तन्मय पटापट पटापट येतात ना तन्मय.
हो, फटाफट येतात.
रावशी रावशी पटापट पटापट रावशी लागली आहे. बघा ही बघा तिकडे जालं आपलं जालाचं पूर्ण लपटून आलेलं आहे, तिथे पण रावशी दिसते एक. पटापट पटापट रावशा लागल्या तरी मजा आली जाल ओढायसाठी पण. आणि हे बघा आपली जी रापण होती ना ती रापण आता संपली आहे. हे बघा रावशा तर आहे त्याला लागलेलं आहे अजूनही. बघा अजून एक रावशी बघा, रावशी बघा. आणि इकडे बघा रोशनची बोट पण येते, त्यांची जालं ओढायसाठी चालली आहे. इकडे आपली जालं ओढतोय आहे. आणि इकडे राशन रोशनची पण बोट चालली मित्राची आहे. आणि इकडे आपलं बघा रावशा बघा येतात पटापट. आणि तिकडे शिंगाला बघा किती मोठा आहे. ही बघा शिंगाली पण भरपूर मोठी आली आहे. ही बघा इकडे पण एक रावशी आली जाल संपता संपताना. आणि आपली जी पहिली रापण होती ना ते संपली. आणि बघा याला मावरा बघा किती भेटलाय. रावशा अजून सोडवतात आहेत इथे, अजून रावशा इथे सोडवत आहेत. तिघ जण जाल ओढत होते, सिद्धू, सागर काका आणि तन्मय. आणि बाबू काका ना मासे सोडवत होता, म्हणजे रावशा सोडवत होता. बघा अजून सोडवायच्या बाकी आहेत भरपूर. आणि हे बघा सर्व आहेत ना आता राव रावशे आहेत ना ते सोडवायला बसलेत आहेत. तर सर्व रावशे सोडवायला बसलेत आहेत. बाबा मग किती आले असतील तरी मग रावशा अंदाजे?
दोन कर.
दोन कोर ना, दोन कोर म्हणजे एक कोर म्हणजे बावीस बावीस असते. तर दोन कोर बाबू मामाचा अंदाज आहे. आपण बघूया नंतर लास्टला मोजून आपल्याला समजेल किती असतील ते. हे काय तन्मय पण इकडे सोडतोय. शाळेला सुट्टी भेटली ना, दहावीला होता तन्मय, शाळेला सुट्टी भेटली तर आता रावशीला आलाय.
माका नाही.
रावशा सर्व सोडवतो, अजून बरेच रावशा सोडवायचे तिकडे खालती पण. रावस रावस मस्त आहे की रावस लागले आपल्याला, पटापट पटापट रावस लागलेले. आपण आहे ना इकडे सर्व मावरा सोडायला बसलो आणि आपल्या गावातली एक बोट आहे ना तिकडे जालो ओढते आहे, मित्राचीच बोट आहे आपल्या ती. हे बघा
लाटांचा लाटो लाट वापरते.
सर्व रावशा सोडवत आहेत. बघा रावशी बघा कशी सोडवतात. ही बघा झाली रावशी सोडून. रावशी इथे सर्व रावशी काय खेकडा वगैरे आहे ना सर्व इकडे टाकलेलं आहे. बघा सर्व मासे सोडून झाले आहेत आणि बाबू मामा इकडे भरतोय आहे, रावशे असतात ते. तर मी तुम्हाला दाखवतो आपल्याला किती रावशे भेटलेत त्या बाबू मामा सांगेल आहे. बाबू मामा हे बघा ह्या टोपलीमध्ये टाकतोय, मोजत आहे. तर आता हे बघा मोजायची प्रक्रिया चालू आहे, आपल्याला समजेल किती रावशे भेटल्यात त्या. तिकडे ते बघा अजून पण मासे सोडवतात, तिकडे पण रावशे आहेत मला वाटतं. हे बघा रावशी बघा, रावशीने टोपला भरलाय आहे.
तुला बोल ना, अरे
हे सर्व मावरा टाकतोय बाबू का. हे रावशे बघा रावशी. बाबा मग किती रावशे आहेत या?
इथं पण आहे.
किती
सात
अजून सोडवायच्या आहेत एक वर सात आहेत.
म्हणजे हे एक कोर सात म्हणजे किती एकोणतीस रावशे आहेत या. आणि तिकडे अजून सोडवायचे आहेत ते बघा, म्हणजे दोन कोरच्या आसपास रावशे आहेत आपल्याला. आणि आता आपण ना सोडवत सोडवत बंदरामध्ये जातोय. तुम्हाला मी पूर्ण मासे आहेत ना किती आपल्याला भेटलेत ना रावशा ते बंदरामध्ये गेल्यावरच दाखवतो.
आणि हे बघा, आम्ही ना आता बंदरामध्ये आलेलो आहे आणि तिकडे ना आपले लिल्ला होतात आहेत. तर आपल्याला बघा रावशी बघ किती भेटली, एक पूर्ण जाली भरून भेटली. दोन कोर किती आहेत, जास्त आहेत ना दोन कोर, दोन कोर जास्त आहेत बघा. तर एवढं आपल्याला आता रावशी भेटली आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, तुम्हाला मी दाखवली आपली जी बाणकोट खाडीमध्ये, बानकोट खाडीच्या मुखामध्ये आपण कशी रावस मासेमारी करतो. रावस मासेमारी करायला खूप लाटासुद्धा होता, कारण लाटामध्येच ना रावशी चांगले भेटतात. तर मित्रांनो तुम्हाला जर माझ्या व्हिडिओ आवडतात काय, जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.